तीन ते चार वर्षांपासून कायमच भाजपला टार्गेट करणारे महादेव जानकर यांनी युटर्न घेतलाय आणि महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. शरद पवारांकडे माढा आणि परभणी लोकसभेची जागा मागणारे जानकर हे अचानकपणे महायुतीमध्ये कसे काय गेले? पडद्याच्या मागे नक्की नेमकं काय घडलं? फडणवीसांनी जानकरांना सोबत घेत sharad pawar यांचा डाव नेमका कसा उलटवला बघूया. हे दृश्य कात्रजचा घाट दाखवणे या म्हणीचा उत्तम पुरावा आहे, कारण महादेव जानकरांनी sharad pawar यांना कात्रजचा घाट दाखवत महायुतीला मिठी मारली आहे. हा फोटो म्हणजे devendra fadanvis हेच महाराष्ट्राचे नवे महाचाणक्य आहेत का, असाही प्रश्न उपस्थित करणार आहे. कारण फडणवीसांनी जानकरांना सोबत घेत शरद पवारांचा डाव उलटवलाय. दरम्यान महायुतीकडून महादेव जानकरांना परभणीमधून लोकसभेची उमेदवारी मिळू शकते. महायुतीमार्फत गेल्या काही दिवसांपासून परभणीमध्ये उमेदवारीचा घोळ दिसतो. राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर तर भाजपकडून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर इच्छुक आहेत. जानकर महायुतीमध्ये आल्यामुळे परभणी लोकसभेच्या वादावरती तोडगा निघण्याची शक्यता आहे. जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे हे परभणी जिल्ह्यामधल्या गंगाखेडचे आमदार आहेत. जानकरांना परभणीची उमेदवारी मिळाली तर स्थानिक पातळीवरही कोणताच वाद राहणार नाही असा महायुतीच्या नेत्यांचा प्रयत्न आहे.
आज अशी अवस्था आहे की पवार साहेब असू द्या किंवा उद्धव साहेब असू द्या, त्यांच्या बाजूनं काही काही ठिकाणी सिंपती चांगली मिळत चाललेली आहे, असं ना करता येणार नाही आपण. त्यामुळे आम्ही म्हणत नाही की भाजपनंच असं केलं. भाजप काय, काँग्रेस बी असंच करतो, छोट्या पक्षाला संपवत होतं. तुम्ही अभ्यास करा काँग्रेसचा. आज आमच्यासारख्याला राजू शेट्टीचा आमदार पळवला, माझा पळवला आमदार. आता आम्ही काय दोन चार आमदाराचं मालक होतो, जास्त नव्हतो. आम्ही तुमच्याशी युती चांगली केली होती, पण त्याने आम्हाला गोड बोललं आणि बरोबर आमची मांडी कापली. त्याने आमची मांडी कापली तर आम्हालाही त्यांचं काहीतरी कापता येईल ना. मी महायुतीतच होतो, परंतु जागेचा तिढा मिटत नव्हता म्हणून मी इकडे तिकडे होतो. मी पवार साहेबांचं देखील अभिनंदन करीन की ते माझे वडिलाप्रमाणे आहेत, त्यांच्याशी बी माझी चर्चा चाललेली होती. पण तिथं महाविकास आघाडीला मी तीन जागा मागितल्या होत्या. आदरणीय पवार साहेबांनी मला एकच जागा दिली होती आणि महायुतीला बी मी दोन जागा मागितल्या होत्या, त्यात महायुतीनं मला एक जागा दिली. मी आता आमदार आहे ती मी राष्ट्रवादीच्या चिन्हावर आहे, माझा आमदार आहे तो माझ्या चिन्हावर आहे आणि उद्याही मी खासदार होणार आहे ती राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर होणार आहे.
आणि होळीच्या दिवशी महाविकास आघाडीची धुळवड करत जानकरांनी महायुतीचा भंडारा उधळला. भाजप छोट्या पक्षांना संपवत आहे असा आरोप करणाऱ्या जानकरांना अचानकपणे भाजप प्रेम का उफाळून आलं? गेली काही वर्ष भाजपने अडगळीत टाकलेले जानकर आता का हवेसे झाले? धनगर मतांची समीकरणं नेमकी काय सांगतात पाहूयात. महादेव जानकरांना सोबत घेतल्यामुळे तीन मतदारसंघामध्ये महायुतीला फायदा होईल. बारामती, माढा, परभणी या मतदारसंघामध्ये धनगर मतांचा प्रभाव आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास तीस ते पस्तीस टक्के धनगर समाज आहे. जानकरांना सोबत घेत महायुतीनं बारामती मतदारसंघ सेफ करण्याचा पवारांचा डाव उधळलाय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के धनगर समाज आहे.
जानकर सोबत आल्यामुळे माढ्याचे भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकरांची अडचण दूर होईल. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये परभणी, गंगाखेड, जिंतूर, परतूर या मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मतं मोठ्या प्रमाणावर आहेत.
जानकर साहेब हे महायुतीचे घटक होते. त्यांनी परभणी मागितलेलं होतं आणि काही तिथं थोड्या अडचणी दिसायला लागल्यानंतर त्यांना ऑफर माढ्याची आल्यानंतर बातम्या आल्या. परंतु ही पवार साहेबांची ऑफर होती की जानकर आले तर मी त्यांना त्यांच्या पक्षाला ती जागा सोडून. जानकर असं कुठे मी माढ्यातून उभा राहणार एक वाक्य बोलले नव्हते. परभणी या जागेचा तिढा सुटलेला आहे, त्यांना आता परभणी मिळाले. परभणीतून ते निश्चितपणाने यावेळी विजयी होतील.
भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष नाही. भारतीय जनता पक्ष हा कधीच मोठा पक्ष नव्हता. एखादा दरोडेखोर चोऱ्या माऱ्या करून आपली संपत्ती वाढवतो आणि म्हणतो मी श्रीमंत आहे, तसं भारतीय जनता पक्षाचं आहे. दुसऱ्याच्या तिजोरीवर दरोडा टाकून आपली श्रीमंती वाढवायची, याला काय मी श्रीमंत किंवा धनिक म्हणत नाही.
माढ्यापाठोपाठ बीडमध्ये सुद्धा पवारांना चितपट करण्यासाठी फडणवीसांनी डाव टाकलाय. कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून बीडसाठी चर्चेत असणाऱ्या ज्योती मेटेंनी devendra fadanvis यांची भेट घेतली आहे. ज्योती मेटेंच्या संभाव्य उमेदवारीमुळे पंकजा मुंडेंसमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. हा धोका टाळण्यासाठी फडणवीसांनी पावलं टाकत ज्योती मेटे यांच्यासोबत चर्चा केल्याचंही बोललं जात आहे.
मला वाटतं हा चकवा महाविकास आघाडीला म्हणण्यापेक्षा एका दृष्टीनं अबकी बार चारसो पार म्हणणाऱ्या महायुतीला एकूणच जनतेनं जो चकवा दिलाय तो जास्त महत्वाचा आहे. आणि म्हणूनच अबकी बार चारसो पार म्हणत असताना कुठेही कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत नाहीये. इतकंच नाही तर शिवसेना फोडूनही हा आकडा गाठता येत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फोडाफोड करून हा आकडा गाठता येत नाही. महाराष्ट्रातल्या जनतेनं यावेळी महायुतीला, भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे नाकारण्याचं ठरवलेलं आहे.
राज्यातील राजकारणाचा गेल्या पाच वर्षामध्ये पुरता विस्फोट झालाय. mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी या लढाईमध्ये या दोघांनाही छोटे छोटे पक्ष सोबत हवे आहेत. त्यामुळे महादेव जानकरांचा महायुतीमध्ये येणं हे फक्त एक दोन मतदारसंघापुरतं मर्यादित नाहीये, कारण राजकारणामध्ये एक अधिक एक दोन नव्हे तर अकरा होत असतात. धनगर आणि ओबीसी नेता अशी ओळख असलेल्या महादेव जानकर यांना मतांच्या बेरजेसाठी sharad pawar यांनी जवळ घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा हा प्रयत्न devendra fadanvis यांनी हाणून पाडला. आता फडणवीसांनी टाकलेला डाव पलटवण्यासाठी पवार पुढचा डाव नेमका कोणता खेळतील हे बघणंही महत्त्वाचं आहे. Bureau report, Pudhari news.